महाराष्ट्रातील विनाअनुदानित शिक्षकांना अनुदान मिळावं ह्यासाठी जालना जिल्ह्यातील अंबड येथील शिक्षकांनी एक दिवसीय शाळा बंद आंदोलन पुकारलंय.
खाजगी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक व माध्यमिक महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, जालना जिल्हा अध्यक्ष या नात्याने आज रोजी आम्ही जे आंदोलन पुकारले आहेत ते विनाअनुदानित कृती समितीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही हे शाळा बंद आंदोलन पुकारलेले आहे. बावीस जुलैपासून महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने आळंदी ते मुंबई हे सायकलवारीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि शासनाने आमच्या या या विनाअनुदानित शिक्षकांना अनेक वेळेस आश्वासनं देऊन नुसतं आश्वासनावर पोटी त्यांनी आम्हाला आजपर्यंत एक रुपया बी अनुदान दिलेलं नाही आहे. आमच्या माध्यमातून जे सोळाशे अठ्ठावीस शाळा आहेत त्या शाळांना नाममात्र जे प्रचलित धोरण आहेत त्या प्रचलित धोरण बंद करून त्यांना वीस टक्के अनुदानावर थांबवले आहेत. आणि आम्ही जे आज रोजी आहेत एक आणि दोन जुलै रोजी घोषित या शाळांना नुसतं आश्वासन आश्वासन देत आहेत. या आश्वाना या आश्वासनाची पूर्तता करून घेण्यासाठी आम्ही कृती समितीच्या माध्यमातून जे कृती समितीचे अध्यक्ष तात्यासाहेब मस्कर आणि उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर हे आळंदी ते मुंबई असे सायकलवारी हे काढून आज रोजी मुंबई मुंबई येथील आझाद मैदानावरती महामोर्चामध्ये रूपांतर करून या सर्व विनाअनुदानित शिक्षकांना अनुदान मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि जोपर्यंत आमच्या सर्व शिक्षकांना शंभर टक्के अनुदान मिळत नाही तोपर्यंत हा आमचा लढा सुरूच राहील. आणि त्यासाठी आम्ही जी स माझी आमची जे संघटना आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक व माध्यमिक शिक्षक संघटना यांनी पण त्यांना सपोर्टिंग करण्यात आलेलं आहे. त्यासाठी शासनाने आमचे सगळ्यांचे विचार विचार करून आमच्या सर्व शिक्षकांचा पोटापाण्याचा प्रश्न सोडावा आणि आमच्या सर्व शिक्षकांना शंभर टक्के विनाअनुदानित सर्व शाळांना शंभर टक्के अनुदान अनुदान द्यावं एवढीच आमची विनंती आहे.